ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीतला सगळ्यात मोठा धक्कादायक निकाल हाती आला आहे. ठाण्याचे माजी महापौर श्री अशोक बारकू वैती यांचा शिवसेना ठाकरे पक्षाचे उमेदवार श्री खुसपे यांनी तब्बल 624 मतांनी पराभव केला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीतला हा सगळ्यात धक्कादायक निकाल आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 13 ब मधून शिवसेनेच्या निर्मला कणसे, 13 क मधून शिवसेनेच्याच वर्षा शेलार आणि प्रभाग क्रमांक ड मधून शिवसेनेचे जुने जाणते कार्यकर्ते श्री अनिल भोर यांनी विजय पटकावला आहे. मात्र अशोक वैती यांचा पराभव हा या निवडणुकीतले सगळ्यात मोठा धक्कादायक निकाल आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.